नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सी I S या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक खूप मोठा जी सामाजिक प्रथा आहे त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर आज आपण बोलणार आहे बालविवाह मुक्त जिल्हा याबद्दल. त्याच्या पहिले बालविवाहाबद्दल थोड्याशा आपल्याला गोष्टी जाणून घेणं जरुरी आहे. मित्रांनो, आपल्याला वाटतं की बालविवाह खरंच होत असेल का भारतात? पण जर तुम्ही पाहिलं तर जनरली राजस्थान, छत्तीसगड, त्याच्यानंतर गुजरात या या भागात आजही ही एक सामाजिक प्रथा आणि सामाजिक रूढी आजही चिटकून पडलेली आहे. आणि ही फक्त सामाजिक रूढी नसून ही कोवळ्या स्वप्नांना आणि बालमनाला यांच्या मनावर एक विघातक परिणाम आणि आघात करून त्यांच्या स्वप्नांची हत्या करण्याची ही प्रथा आहे. म्हणून या बालविवाहाला आळा घालण्यासाठी भारत सरकारने बालविवाह मुक्त भारत हा हे एक अभियान चालू केलेलं आहे आणि या अभियानाला आता सक्सेस मिळणं चालू झालेलं आहे. तर त्याचबद्दल आपण हा एक व्हिडिओ पाहतोय. तर याच्यात जसं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, Balod, छत्तीसगड मधला Balod हा जिल्हा देशातला पहिला जिल्हा आहे की जो बालविवाह मुक्त जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे पहा, छत्तीसगड सारख्या जी छत्तीसगड सारख्या राज्यामध्ये Balod या जिल्ह्याने हे करून दाखवलं आहे सर्वात शेवटी. आणि Balod बद्दलही आपण पाहणार आहे, येणाऱ्या स्लाइड्समध्ये आपण पाहणार आहे. तर सर्वात पहिले आपण पाहू, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की बालविवाह मुक्त भारत हे जे सरकारने जे अभियान चालू केलेलं आहे त्याचे फायदे आता आपल्याला दिसणं चालू झालेलं आहे. कारण की बालविवाह जर आपण विचार केला तर हे फक्त एक सामाजिक रूढी नसून याच्यानी आपल्या बालमनावर खूप मोठा आघात होतो आहे. याचे परिणाम काय आहे, बालविवाहाचे परिणाम काय आहे मित्रांनो, आपण पाहू शकता की बालविवाहाचे सर्वात महत्त्वाचा परिणाम आहे की त्याचा शारीरिक आणि मानसिक आरोग्याला धोका निर्माण होतो. दुसरं जर तुम्ही पाहिलं तर बालविवाह झाल्यामुळे जनरली ज्या मुलींच्या शिक्षणाचा अंत होऊन जातो, त्या समोर शिकू शकत नाही. दुसरं, आरोग्य धोक्यात येतं, कारण की जर लवकर गर्भधारणा झाली तर ते त्यांच्या आरोग्यासाठी घातक आहे. तसंच आरोग्य आणि मानसिक आरोग्य या दोघांसाठी पण बालविवाहाचे परिणाम घातकच राहणार आहे. तर या सर्वांवर आळा घालण्यासाठी भारत सरकारचं हे पाऊल प्रशंसाजनकच आहे. तर याच्यात आपण पाहू, भारतातील बालविवाहाला थांबवण्यासाठी केंद्र सरकारने ही उपाययोजना चालू केलेली आहे आणि याच्यात छत्तीसगडमधील Balod जिल्ह्याने बालविवाह मुक्त जिल्हा होण्याचा मान आपण त्यांनी मिळवलेला आहे. ठीक आहे. मग दुसरं, बालविवाह मुक्त भारत कधी चालू झालाय तर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवसापासून हा उपक्रम चालू झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, M P S C, M P S C combine या सर्व एक्झाम्स मध्ये आपल्याला डेट्स विचारतात, तुम्ही आता अनुभव केला असेल है ना, म्हणून हे महत्वाचं आहे. दुसरं, हे अभियान म्हणजे काय? आता सर्वात पहिले आपण म्हणतोय बालविवाह, तर आपल्याला सर्वात पहिले माहित पाहिजे की भारतात बालक आपण कोणाला म्हणतो. तर भारतात कायद्याच्या प्रमाणे जर आपण डेफिनेशन पाहिली तर अठरा वर्षाखालील मुलगा किंवा मुलगी कोणी राहिलं तर आपण त्यांना बालक म्हणतो. ठीक आहे. पण बालविवाहमुक्त भारतामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, याच्यात आपल्याला दोन वय आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. मुलींसाठी अठरा वर्षाखालील मुली जे आहे ते आणि मुलांसाठी एकवीस वर्षांखालील मुलं जे आहे यांच्या विवाहाला आपल्याला आळा घालणं जरुरी आहे. ठीक आहे. दुसरं, याच्यासाठी आपण गव्हर्नमेंटने काय केलं आहे तर कायदेशीर संरक्षण, जागरूकता आणि सामुदायिक सहभाग वाढवला आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला कम्युनिटी पार्टिसिपेशन ज्याला आपण म्हणतो, जेव्हा आपल्या समाजाला समजेल की हे चुकीचं आहे, ही रूढी परंपरा चुकीची आहे, तेव्हा कुठे समाज समोर येईल या परंपरेला या परंपरेवर आळा घालण्यासाठी. याच्यासाठी कायदेशीर संरक्षण, जागरूकता आणि समुदाय सहभाग वाढवणे हे महत्वाचं आहे. तिसरं, देशभरात बालविवाह शून्य करण्याचे लक्ष हे खूप जरुरी आहे. जर आपल्याला भारताला विकसित राष्ट्र म्हणून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जर काम करायचं असेल तर त्याच्यासाठी बालविवाह या सामाजिक अनिष्ट प्रथेवर आळा घालणे सर्वात महत्वाचे आहे. म्हणून देशभरात बालविवाह शून्य करण्याचे लक्ष या बालविवाह मुक्त भारता या अभियानात ठरण्यात ठरवण्यात आलेले आहे. समोर आपण पाहूया Balod. तर आता मी या Balod बद्दल तुमच्याशी बोललो, तर याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. छत्तीसगड राज्यातील हा जिल्हा आहे. दुसरं, हा जिल्हा आता आताच म्हणजे दोन हजार बाराला हा स्थापन झालेला आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जसं आपण पाहू शकता एक जानेवारी दोन हजार बारा पासून तो सिव्हिल डिस्ट्रिक्ट म्हणून घोषित करण्यात आला आहे आणि दहा जानेवारी दोन हजार बारा पासून महसूल जिल्हा म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. कुठला? छत्तीसगड राज्यातील जिल्हा आहे हा. ठीक आहे. नंतर बाकीच्या फॅक्ट्स, जसं प्रशासकीय रचना फोर थर्टी सिक्स म्हणजे चारशे छत्तीस ग्रामपंचायती आहे आणि नऊ नगरपालिका आहे. ठीक आहे, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. नंतर Balodला आपण एवढा हायलाइट का बरं करतोय, कारण की देशातील पहिला देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा याला आपण घोषित केलेला आहे. ठीक आहे. दुसरं, घोषित केल्यानंतर काय, तर जिथे या जिल्ह्यातील जितक्या ग्रामपंचायती आहे आणि नगरपालिका आहे यांना आपण कायदेशीर प्रमाणपत्र दिलं आहे की yes, officially you have achieved it. ठीक आहे. आणि Balod हे जे आहे हे बाकीच्या राज्यांसाठी आणि तिथल्या काही जिल्ह्यांसाठी प्रेरणा म्हणून समोर आलेलं आहे. ठीक आहे. याचा परिणाम काय मित्रांनो, बालविवाह मुक्त जिल्हा जेव्हा आपण Balodला डिक्लेअर केलेला आहे, ठीक आहे, तर याचा परिणाम काय होणार? सर्वात पहिले जसं मी तुम्हाला सांगितलं, या अनिष्ट प्रथेवर आळा पडल्याने काय काय होणार आहे, तर सर्वात पहिले मुलींच्या शिक्षणाला जो आळा पडला होता त्या शिक्ष ते हटून मुलींच्या शिक्षणास प्रोत्साहन मिळणार आहे. ठीक आहे. दुसरं, बाल हक्कांचे संरक्षण. मित्रांनो, सर्वात पहिला हक्क आहे बालकांचा की त्यांनी शिक्षण घ्यावं.
ठीक आहे. आणि याच्याचमुळे बालविवाहास आळा घातल्यामुळे त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्य तसेच शैक्षणिक हक्कांवर आपण संरक्षण प्रोव्हाइड करणार आहे, प्रदान करणार आहे. तिसरं, त्यांचं आरोग्य, पोषण आणि सुरक्षिततेत सुधारणा झालेली आहे. चौथं, लैंगिक समानतेकडे मोठी पावले, ज्याला आपण जेंडर इक्वालिटी म्हणतो. ठीक आहे. आपल्या भारतात आपण पहिलेपासून पुरुष प्रधान संस्कृती जी म्हणतो आहे ती आता आपल्याला थोडी थोडं बाजूला सारून आपल्याला लैंगिक समानतेकडे पाऊल उचलायचं आहे, तेव्हा कुठे आपली पूर्ण देशाची प्रगती होऊ शकते. आणि नंतर इतर जिल्ह्यांसाठी हे आदर्श मॉडेल ठरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण बालविवाह मुक्त जिल्हा म्हणून बालोदवर इन डिटेल डिस्कस केलेला आहे मित्रांनो. याच्यानंतर तुम्हाला M P S C combine आणि M P S C राज्यसेवा किंवा बाकी परीक्षांमध्ये कधीही कोणताही प्रश्न याबद्दल आला तर निश्चितपणे तुम्ही याला सॉल्व्ह करू शकणार आहात. ठीक आहे. सो अजून एक महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी की आपण M P S C कंबाईनची नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. जसं आम्ही प्रत्येक व्हिडिओत सांगतोय की चार नोव्हेंबर पासून ही बॅच लॉन्च झालेली आहे आणि पुढच्या येणाऱ्या काळातही आपण एक पुन्हा एक नवीन बॅच याची स्टार्ट करत आहोत. ठीक आहे. लोकांचा छान प्रतिसाद येतोय, तर तुम्हीही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आमच्याशी जुळू शकता, या बॅचबद्दल तुम्ही इन्फॉर्मेशन मागू शकता आणि दोन हजार सव्वीस ला येणाऱ्या M P S C combine परीक्षेत घवघवीत यश मिळवू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओत आपण सर्व पाहिलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.